नमस्कार, मी Akshata Pawar, news Marathi twenty four by सेव्हनवर आपलं स्वागत. महाराष्ट्रामधील छत्तीस जिल्ह्यांच्या महत्त्वाच्या अपडेट्स जाणून घेऊयात. माघी यात्रेनंतर पंढरपूरमधील विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीकडून स्वच्छतेचे काम युद्धपातळीवर सुरू आहे. दोन दिवसात तीस ते पस्तीस कर्मचाऱ्यांनी जवळपास वीस ते पंचवीस टन कचरा गोळा केल्यानं नागरिक व वारकरी संप्रदायातून समाधान व्यक्त होत आहे. नवी मुंबई महानगरपालिकेचे स्तुत्य उपक्रम डम्पिंग ग्राउंडवर होतीये. डेब्रीज पासून पेवर ब्लॉक व खडीची निर्मिती केली जाते. कल्याणमध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्तानं मोठ्या प्रमाणावर बॅनरबाजी करण्यात आली आहे. या बॅनरवर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यांचे सुपुत्र खासदार श्रीकांत शिंदे यांचे मोठे फोटो झळकत आहेत. खोपोली येथे भारतीय शेतकरी कामगार पक्षाचा संवाद मेळावा संपन्न झाला. जयंत पाटील यांनी उपस्थित कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं. संतोष देशमुख हत्या प्रकरणाला दोन महिने पूर्ण झाले आहे, मात्र या हत्याकांडाचा आरोपी कृष्णा आंधळे हा अद्यापही फरार आहे. त्याला अभय दिले जात नसते तर हा गुन्हा थांबला असता, अशी प्रतिक्रिया धनंजय देशमुख यांनी दिली आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणाला दोन महिने पूर्ण झाले. यावर बोलताना सुरेश धस यांनी सर्व आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी अशी प्रार्थना केल्याचं म्हटलंय. कुष्ठरोगाच्या रुग्णांचे अनुदान प्रति व्यक्ती दोन हजार दोनशे रुपयांवरून थेट सहा हजार करण्याची घोषणा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. आनंदवन पंच्याहत्तर वर्षपूर्ती कृतज्ञता मित्र मेळाव्यातून देवेंद्र फडणवीसांनी ही माहिती दिली आहे. मुंबई पोलिसांची उत्तर प्रदेशात मोठी कारवाई. पोलिसांनी पाच किलो पाचशे ग्राम एम डी ड्रग्ज अंमली पदार्थ जप्त केलेत. या अंमली पदार्थाचा आंतरराष्ट्रीय बाजारभाव हा दहा कोटी आहे. नंदुरबार जिल्ह्यातील पोस्ट ऑफिस कर्मचाऱ्यांचा कामचुकारपणा उघडकीस आलाय. आधार कार्ड, कोर्टाच्या नोटिसा, बँक चेकसह महत्त्वाची कागदपत्रे कर्मचाऱ्यांनी उघड्यावर फेकल्याचं दिसून आलं. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर आज सकाळच्या सुमारास एक भीषण अपघात घडला. या अपघातात एका जणाचा जागीच मृत्यू झालाय, तर पेण पनवेल मार्गावर या भीषण अपघाताची घटना सकाळच्या सुमारास घडली आहे. मुंबईतील कोस्टल रोडवरील हाजी अली परिसरात रात्री उशिरा भीषण अपघात घडला. वेगात असलेली स्विफ्ट कार दुभाजकावर आदळून पलटी झाली. या अपघातात कारमधील पती पत्नी जखमी झाले असून दोघांची प्रकृती गंभीर आहे.
अटक बेकायदेशीर, आमची सुटका करा, कल्याणीनगर कार अपघातातील अग्रवाल दाम्पत्याची याचिका. कल्याणच्या सिटी पार्कमध्ये भाजपची सदस्यता मोहीम, भाजपचे सदस्य व्हा आणि सिटी पार्कमध्ये फ्री एंट्री करा. पाचोरा देशमुख वाडी येथे शॉर्ट सर्किटमुळे घर जळून खाक झालंय. घराला आग लागून घरातील संसार उपयोगी वस्तूंसह सर्व जळून खाक झालंय. कल्याण पोलिसांकडून हॅपी स्ट्रीटचं आयोजन कल्याणात करण्यात आलं. नागरिकांनी या कार्यक्रमाचा मनसोक्त आनंद लुटला. मनोज जरांगे पाटलांच्या मेहुण्यावर पोलिसांकडून तडीपारीची कारवाई करण्यात आली आहे. तीन जिल्ह्यांतून त्यांना तडीपार करण्यात आलंय. रोटरी क्लब ऑफ डोंबिवली ईस्टच्या वतीनं डोंबिवली क्रीडा संकुल येथे रन टू केअर मॅरेथॉनचं आयोजन करण्यात आलं. आरोग्यासह सामाजिक संदेश देत नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळाला. पर्यावरण व पशुसंवर्धन मंत्री पंकजा मुंडे आज नाशिक दौऱ्यावर असून नाशिकच्या आडगाव परिसरात श्री स्वामी समर्थ कृषी विकास व संशोधन केंद्राच्या वतीनं आयोजित जागतिक कृषी महोत्सव प्रदर्शनास त्यांनी भेट दिली. हलक्या दर्जाचे सिमेंट कॉन्क्रीट वापरल्याने रस्त्याचे निकृष्ट दर्जाचे काम झाले असल्यानं भिवंडीमध्ये काँग्रेसकडून निषेध आंदोलन करण्यात आलं. कल्याणातील खडवली परिसरात धक्कादायक प्रकार घडलाय. जंगलात मोराची शिकार करण्यात आली. कोर्टाने आरोपीला सुनावली तीन दिवसांची पोलीस कोठडी. धुळ्यात भाड्यानं वाहने नेण्याच्या नावाखाली त्या वाहनांनी परस्पर विक्री करणारी एक टोळी सक्रिय झाली होती. पोलिसांनी या टोळीचा पर्दाफाश केला असून त्यांना दोन कारसह सहा जणांना ताब्यात घेतले. बुलढाण्यातील चिखली बुलढाणा रोडवरील सवना फाटा नजीक सकाळच्या सुमारास ही घटना घडली आहे. मॉर्निंग वॉक दरम्यान मागून बसला धडकल्यानं तरुणाचा जागीच मृत्यू झालाय, तर या घटनेत दुसरा व्यक्ती गंभीर जखमी आहे. धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यात दोन करोडहून अधिकचा गांजा शिरपूर पोलिसांनी हस्तगत केलाय. शिरपूर तालुक्यातील आंबेगाव शिवारात जवळपास वन विभागाच्या तीन एकर क्षेत्रात गांजाची लागवड करण्यात आली होती. सांगली जिल्ह्यात घरात गांजा विक्री करणाऱ्या दोन महिलांना पोलिसांनी अटक केली आहे. एक लाख अठ्ठावीस हजार रुपयांचा गांजा पोलिसांनी जप्त केला आहे. नागपूरच्या वाडी पोलीस स्टेशनच्या हद्दीत खळगाव भागातील महाकाली शीतला माता मंदिरातून चोरट्यांनी चक्क दानपेटी चोरी केल्याची घटना घडली आहे. विशेष म्हणजे ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. कोकणात ठाकरेंना मोठा धक्का बसू शकतो. राजन साळवी मशाल सोडू शकतात, धनुष्यबाण घेणार असल्याची माहिती आमच्या सूत्रांकडून मिळते आहे. नागपूरमध्ये माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली आहे. मृतदेहासोबत बलात्कार केल्याची धक्कादायक घटना उपराजधानी नागपूरमध्ये घडली आहे. शरीर संबंधास नकार दिला म्हणून महिलेचा खून करून त्यानंतर तिच्यावर बलात्कार करून आरोपीनं पळ काढला.
कापूस विक्री करून आलेल्या शेतकऱ्याला लुटलं. जालन्यात लुटमार करणारी टोळी पोलिसांनी जेरबंद केली आहे. आज राज्यामध्ये पूर्व माध्यमिक व माध्यमिकच्या विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती परीक्षा घेण्यात येते. या परीक्षेत तब्बल अठराशे विद्यार्थ्यांचा सहभाग आहे. शिवसेनेच्या वतीनं आज संतनगरी शेगावात शिवसेनेकडून भव्य नेत्र चिकित्सा शिबिराचं आयोजन करण्यात आलं. नेत्र शिबिरात शेकडो रुग्णांची मोफत तपासणी झाली. चोपडा शहर आता हाय क्वालिटी सीसीटीव्ही कॅमेऱ्यांच्या नजरेखाली आहे. महत्त्वाच्या ठिकाणी हाय क्वालिटीचे शंभर सीसीटीव्ही कॅमेरे लावण्यात आलेत. या कॅमेऱ्याच्या माध्यमातून चोपडा शहरावर नजर ठेवण्यात आली आहे. हरे रामा हरे कृष्णा बोलणाऱ्याला मारलं जात असेल तर त्यांना बिलकुल सोडलं जाणार नाही, किरीट सोमय्या यांचा इशारा. अशाच बातम्यांसाठी पहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.